तुमच्या आयुष्यात गुरु आल्यानंतर काय बदल घडला ते जरा आम्हाला सांगा.
गुरु आल्यानंतर जीवनामध्ये उत्क्रांती होते. माझ्या आयुष्यातही हेच घडलेलं आहे. गुरु दीक्षा झाल्यानंतर अभ्यासामध्ये प्रगती ही लहानपणीची घटना होती, परंतु गुरुनं दिलेली जे साधन आहे, जेव्हा तुम्ही मनापासून करता त्याच्या अनुभूती खूप वेगळ्या असतात. माझ्या बाबतीत अतिशय सुंदर अनुभूती आहेत. मला सुद्धा हाय ब्लड प्रेशरचा त्रास झालेला होता आणि डॉक्टरांनी मला सांगितलं की तुम्हाला गोळ्या घेतल्या पाहिजेत. मी बऱ्याच वेळा ते अवॉइड केलं, नको म्हटलं, परंतु अशी वेळ आली की नाही, आता गोळी घेतलीच पाहिजे. गोळ्या सुरू केल्या. सहा महिने जवळजवळ गोळ्या घेतल्या होत्या. पण त्यानंतर विचार केला की हे गोळ्या किती दिवस घ्यायच्या, आयुष्यभर घ्यायच्या का आपण? सद्गुरूंनी जे आपल्याला साधन दिले ते आपण करूया. आणि ज्यावेळी त्यांनी दिलेले जे साधने करायला सुरुवात केली, पहिल्या दिवशी याच ठिकाणी आसनावरती बसलेलो होतो, खूप शांत वाटलं. दुसऱ्या दिवशी ज्यावेळी बसलो त्यावेळा मी कैलासवरतीच बसलेलो होतो. इतकी भयानक शांतता आतमध्ये झाली आणि त्या क्षणापासून सगळ्या गोळ्या सुटल्या. हा शारीरिक बदल झाला. परंतु ज्या ज्या ठिकाणी मी मीटिंगमध्ये जाईन त्या मीटिंगमध्ये नेहमी यश मिळत गेलं. आपल्या असण्यानं त्या ठिकाणी ती मीटिंग सक्सेसफुल व्हायची. मी ज्या क्षेत्रात कार्य करतोय ते ह्युमन रिसोर्सेसचं आहे, एच आरचं आहे, I R H R, strike situations handle करणं. काही ठिकाणी तर अगदी स्ट्राईक घडणार होते. ज्यावेळी मीटिंगला गेलो त्यांच्याशी, त्यांनी ठरवलेलं होतं की स्ट्राईक करायचंच आहे, सगळी तयारी झालेली होती. परंतु अशी ती मोठी व्यक्ती होती राजकीयदृष्ट्या, त्यांच्याशी ज्यावेळी बोलायला लागलं, पहिल्या दोन मिनिटानंतर ते म्हटले, सर तुमच्याशी बोलल्यानंतर माझी स्ट्राईक करण्याची भावनाच नष्ट झाली. म्हणजे हा जो मोठा बदल आहे, वातावरणातला बदल, इतरांच्या मध्ये जो बदल आहे, तो या गुरु असण्यानं घडतो. आणि हे शरीर जे हे गुरुमय झाल्यामुळं हे सगळं आता बाहेर पसरायला लागलेलं आहे. अशा काही अनुभूती येतात आपल्याला. जाता जाता लोक, आता आमच्या ऑफिसमध्ये सुद्धा मी बसलेलो असतो, खास लोक भेटण्यासाठी येतात आणि जाताना ते काय म्हणतात की मी आम्ही तुमच्याकडून एनर्जी घेऊन जातोय म्हणे, दिवसभर आम्हाला ती एनर्जी चांगली पुरते आणि आमची सगळी कामं पूर्ण होतात. कुठलंही महत्त्वाचं काम असेल की तुमच्या इथं येऊन जायचं, एवढंच करायचं, म्हणजे काम होऊन जातं. अशा कित्येक लोकांना अनुभूती येतात. काही लोकांना सुवास येतात, ते आध्यात्मिक गोष्टी आहेत या सगळ्या. परंतु जर बघाल तुम्ही तर आपलं जीवन जे बदलतं ना, आपलं जीवन हे विश्वाकार होऊन जातं.
करुणा तुमच्या हृदयामध्ये एवढी उत्पन्न होते की तुम्हाला शत्रू जरी तुमचा असेल तर त्याच्याबद्दल तुम्हाला करुणा निर्माण होते. अशा पद्धतीचे बदल जे आहेत हे फक्त आणि फक्त हे सद्गुरूमुळे घडतात. आणि ते माझ्या बाबतीत हे प्रकर्षानं मला जाणवतं. म्हणून बाहेरची लोकंसुद्धा हे कन्फेस करत असतात प्रत्येक वेळेला. हे अनुभूती आहेत, ह्या खूप विलक्षण अनुभूती आहेत. लोकांची कार्य होणं, त्यांना बरं वाटणं, ह्या सगळ्या ज्या घटना आहेत मी म्हणतो ह्या आध्यात्मिक वारसा आहे, महाराजांचे आशीर्वाद त्यांना मिळतात आणि ते घडतात. परंतु त्या ठिकाणी आपण जाणं आणि तिथले वातावरण शांत होणं, की काहीतरी मोठा उद्रेक त्या ठिकाणी घडणार असतो, ते पूर्ण शांत होणं, ही जी घटना आहे ही फक्त आणि फक्त सद्गुरू कृपेनं घडू शकते. काही लोकांना प्रासादिक गोष्टी घडतात, सांगितलं जातं की तुझं कार्य होईल, लोकांना तेवढंच फक्त ऐकायचं असतं. तेवढं ऐकल्यानंतर त्यांचा विश्वास बसतो की ह्यांनी सांगितलं ना आपलं कार्य घडणार, आणि खरोखर कार्य घडतं त्यांचं त्यावर. ठीक आहे, वाचासिद्धी वगैरे हा प्रकार नाही. सिद्धींना महाराजांनी सुद्धा कधी जवळ केलं नाही, आम्हीही कधी जवळ करत नाही. ईश्वर कृपेने बरंच काही लाभलं जरी असलं तरी त्याचा काही उपयोग नाही आहे. अध्यात्मामध्ये लोकांना खऱ्या अर्थाने अध्यात्म शिकवलं पाहिजे. आणि ज्यावेळी असं बसलेला असतो आसनावरती बोलायला लागतो, ते जे काही शब्द येत राहतात ते सगळे तिकडून येत राहतात आणि तो फ्लो चालू राहतो. लोकांना जे जे प्रश्न त्यांच्या मनामध्ये असतात त्याची उत्तरं न विचारता सांगितली जातात अशीच, आणि त्यांना कळतं की हे उत्तरं मिळाली आपली आपल्याला. नंतर ते सांगतात आमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं, त्यांना विचारतात कोणता प्रश्न. ह्या घटना ज्या आहेत ह्या घडतात आणि लोकांशी संपर्क येतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, जे रंजले गांजलेले आहेत त्यांना खरोखर मदतीची अपेक्षा आहे. अनेक अशी लोकं आहेत की जे त्रिविध तापानं पोळलेले आहेत, आध्यात्मिक काही लोकांना त्रास आहे, दैविक त्रास आहे, पैशाचिक त्रास आहेत काही लोकांना. हे नुसत्या दृष्टीनं सुद्धा किंवा सानिध्यानं गोष्टी दूर होतात. आणि ही सर्व मोठी कृपा जी आहे ही सद्गुरू कृपा आहे. आपलं जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडून येतो, ही सद्गुरू कृपा. आणि हा संप्रदाय जो आहे हा नाथ संप्रदाय आहे, याला भागवत संप्रदाय सुद्धा जोडलेला आहे. संत निवृत्तीनाथ, ज्ञानेश्वर महाराज, सोपानदेव हे भागवत धर्माचे आहेत. आणि समर्थ रामदास स्वामींचा सुद्धा आशीर्वाद यांना आहे, कारण श्रीधर स्वामी हे रामदास स्वामींचे सुद्धा शिष्य आहेत. असा त्रिवेणी संगम याच्यामध्ये. आणि हे दत्त अनुग्रहित गुरुमालिका असल्यामुळे दत्त संप्रदायाचं सुद्धा हे याच्यामध्ये आहे. त्यामुळे ही सर्व तत्व जी आहेत ही ह्या तत्वामध्ये मालिकेमध्ये असल्यामुळं आणि मूळ मालिका असल्यामुळे हे शुद्ध ज्ञान आहे. जे काय दिलं जातं इथून हे शुद्ध ज्ञान दिलं जातं, शुद्ध परमार्थ शिकवला जातो. लोक म्हणतात कोण कोणाला काही देऊ शकत नाही, कोणाचं प्रारब्ध बदलू शकत नाही.
महाराज नेहमी सांगायचे की सद्गुरू जो आहे हा प्रारब्ध बदलू शकतो आणि याची उदाहरणं ही आताच्या अलीकडच्या काळामध्ये बरीचशी घडलेली आहेत. बऱ्याच वेळा काय होतं की एखाद्या माणसाला पुढं अडचण असेल, आपल्याला माहिती आहे पुढं खड्डा आहे, तिकडं गेला तर तो पडणार आहे, त्याचा जर मार्ग बदलला, त्याला सांगितलं तू उत्तर दिशेला जा, तर त्याचा तो खड्ड्यात पडणार असतो तो तो थांबतं. म्हणजे प्रारब्धानं जे घटना घडणार असतात ते तिथं थांबल्या जातात, त्याचं प्रारब्ध बदललं जातं, त्याची दिशा बदलली. का प्रत्येकाला कार्य हे स्वतःलाच करायचं असतं, परंतु त्याचं मार्गदर्शक जो आहे त्यानं जर त्याची दिशा बदलली तर त्याचं जे पुढं घडणार आहे ते बदललं. आणि या अशा काही घटना ज्या आहेत त्या सद्गुरूंच्या माध्यमातून घडत आहेत आणि याचा खूप आनंद होतो. लोक सुखी होत आहेत, आनंदी होत आहेत, त्यांच्या व्याधी दूर होत आहेत. याच्यापेक्षा दुसरं काय समाधान नाही. लोक सुखी होणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि त्यासाठी महाराजांना पण कळवळून अगदी मी विचारलं होतं की याच्यातून काय करता येईल, म्हणजे या सगळ्यातून दूर होतील लोक. आणि त्यांनी हे व्रत आपल्याला सांगितलं की श्रीसुक्त करा तुम्ही. आज ते चालू आहे आणि त्यांच्या आशीर्वादाने हे पूर्णाहुती पण त्याची होईल आणि ही जी पृथ्वी आहे ही खऱ्या अर्थानं सुखी होईल. सगळे लोक जे जैविक अजैविक घटक सगळ्यांनाच या ठिकाणी सुख आनंद प्राप्त होईल अशी या ठिकाणी मी अपेक्षा करतो. जय जय रघुवीर समर्थ.
अध्यात्मावर नवनवीन माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा. पोस्ट आवडल्यास लाईक करा, शेअर करा. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका.